आज आपण बनवू आखाजी स्पेशल पारंपरिक sanjori recipe. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. sanjori बनवण्यासाठी मी ना हा 2 वाटी रवा घेतला आहे. कमी गॅसवर रवा चांगला भुजी घेऊ आपण, एक सारखा चालू आहे तसा रवा भुजी घेऊ. रव्याचा थोडासा रंग बी बदलला आहे, जास्त बी रंग नाही बदलू द्यायचा. असा मस्त रवा कमी गॅसवर भुजायचा म्हणजे मस्त भुजातो. आता 2 वाटी रव्यासाठी मी ना 1.5 वाटी गूळ घेतला आहे. तुम्हाला जास्त गूळ आवडत असेल तर तुम्ही 2 वाट्या गूळ घ्या. आता चांगला गूळ आणि रवा कालवून घेऊ, हातानं मस्त असा कालवून घेऊ. आता याच्यामध्ये दूध टाकू, थोडं थोडं करीसन दूध टाकू आणि कालवू. अजून थोडंसं टाकू, म्हणजे असं मी नाही आहे सर्व 2.5 चम्मच दूध टाकलं आहे. आता असं चांगलं कालवून घेऊ आणि झाकीसन रात्रभर टी देऊ. दूध मी ना गरम करेल तर आणि थंड होऊ देल तर आणि मग ते दूध टाकायचं. आता दूध चांगलं कालवलं, आता झाकीसन आपण रात्रभर टी राखू. सकाळी पारवा मस्त फुलला आहे. दूध टाकलं ना आपण त्याच्यानं असं मस्त फुलला आहे. पहा कसा मस्त झाला आहे रवा मऊ. त्याच्यामध्ये आता आपण हे 2 चम्मच खसखस, 3 चम्मच खोबरं, अर्धा चम्मच वेलची पूड, अर्धा चम्मच जायफळ पूड हे सर्व टाकू आणि चांगलं कालवून घेऊ. आता पहा मस्त कालवून घेतलं आहे. आता आपण त्याच्या पारीसाठी कणिक भिजवून घेऊ. 1 वाटी मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा, चिमूटभर मीठ आणि 2 लहान चम्मच तूप टाकलं आहे. असं मस्त हातानं कालवून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकीसन आपण भिजवून घेऊ. असं कडक भिजवून घ्यायचं. आता पहा मस्त गोळा झाला आहे तयार. आता याला आपण वल्ल्या रुमालाने झाकीसन अर्धा तास ठेवू देऊ, म्हणजे रवा चांगला फुली जाईल. आता पहा अर्धा तास झाला, रवा मस्त फुलला आहे. पहा कसा मस्त गोळा तयार झाला आहे. आता याचे आपण छोटे छोटे उंडे करी घेऊ, असे छोटे छोटे उंडे करी घेऊ. आता पहा हे सगळे असे उंडे करी घेतले आहे. याला बी आपण वल्ल्या रुमालाने झाकी देऊ, म्हणजे कडक नाही पडणार. आता आपण छोट्या छोट्या पापड्या लाटी घेऊ. पीठ मस्त भिजलं आहे, मग मस्त पापडी लाटाते. अशा आपण पापड्या लाटी घेऊ. आता पापडी लाटताना तुम्ही पीठ बी लावू शकता. अशा आपण 2 पापड्या लाटी घेऊ.
पहा अशा लाटायच्या, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही. हा आपण इको बेक पेपर घेतला आहे, पापडी ठेवू आणि त्याच्यावर हा रवा टाकू. सांजोरी मस्त आपण जुन्या पद्धतीची मोठी करायची. पहिले लोक कशा मस्त मोठ्या मोठ्या सांजोऱ्या करत, तशी आपण मोठी सांजोरी करतोय. आता पहा रवा टाकला, चांगला फैलविसन टाकायचा आणि आता आपण त्याच्या काठावर पाणी लाई घेऊ आणि वरतून एक पापडी ठेवी घेऊ. असं बोटानं दाब द्यायचा म्हणजे ते चांगलं चिपकी जाईल. आता आपण सांजोरीचे काटकापी घेऊ. अशा आपण आता सगळ्या सांजोऱ्या भरी घेऊ. पहा कशी मस्त मोठी सांजोरी झाली आहे. असे जुने लोक अशा मस्त मोठ्या मोठ्या सांजोऱ्या करत. आता हे मी ना तेल गरम करी घेतलं आहे, कमी गॅसवरच सांजोरी तयाची. असं झारानं वरतून तेल टाकत राहायचं म्हणजे सांजोरी अशी मस्त फुगते. कमी गॅसवर तळायची म्हणजे चांगली तळाते. अशा मस्त तुडून फुगली आहे सांजोरी. अशा सगळ्या सांजोऱ्या आपण आता तई घेऊ. पहा कशा मस्त सांजोऱ्या तयार झाल्या आहे. अशा या जुन्या पद्धतीच्या सांजोऱ्या तुम्ही नक्की करी पहा, मस्त होता. असे पहिले लोक अशाच पद्धतीच्या सांजोऱ्या करत आणि या सांजोऱ्या चांगल्या 10-15 दिवस टिकता. खोबरं टाकलं त्याच्यानं कमी टिकता थोड्या 10-15 दिवस, नाही तर खोबरं नाही टाकलं तर अजून महिनाभर टिकता. अशा या आखाजी स्पेशल सांजोऱ्या नक्की करी पहा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.